हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? तर मजेत असायलाच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे. तर पर्सनली मला बरेच जणांनी प्रश्न विचारले होते की यूट्यूब चॅनल खोलायचं कोणी आयडिया दिली, कुठून आयडिया सुचली, यूट्यूबचं पेमेंट आलं का, 1000 सबस्क्रायबर कसे वाढले, तर असे बरेच प्रश्न आहेत. तर त्याविषयी मी काही थोडीशी जे मला माहिती आहे ते मी सांगणार आहे. तर यूट्यूब चॅनल खोलायची आयडिया मला कोणी दिली नाही, हे मी स्वतः चॅनल खोललं आहे. म्हणजे मला वाटलं की हां, मी पण माझं चॅनल खोलावं म्हणून मी खोललं. एक 3 वर्ष झालं, 3 वर्षापूर्वी मी हे चॅनल खोललं होतं. तर मध्ये गॅप पडला थोडासा, एक वर्षाचा गॅप पडला होता. तर आता एक 6-7 महिने झालं मी कंटिन्यू व्हिडिओ टाकते. तर यूट्यूबचं पेमेंट म्हणायला गेलं तर अजून यूट्यूबचं पेमेंट आलं नाही, कारण ना यूट्यूबचं एक टार्गेट असतं, ते कंप्लीट करावं लागतं आपल्याला, मग नंतरच आपल्याला यूट्यूबचं पेमेंट येतं. तर त्यांचं टार्गेट असतं की 1000 सबस्क्रायबर आणि 4 घंटे वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे. तर माझे सबस्क्रायबर तर पूर्ण झालेत, 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेत. तर वॉच टाईम कंप्लीट व्हायचा राहिला आहे, तोही लवकरच होईल. वॉच टाईम कंप्लीट झाला, 1000 सबस्क्राईब आपलं टार्गेट कंप्लीट झालं, तरी पण त्याच्या पुढची प्रोसेस बरीच असते, तेही आपल्याला नंतर करायला लागते. तर सबस्क्रायबर कसे वाढले? तर सबस्क्राईब शॉर्ट व्हिडिओने वाढत असतात, हे मला पण माहिती नव्हतं. मीही दुसऱ्यांचे व्हिडिओ बघितले आणि नंतर मग शॉर्ट व्हिडिओ टाकले आणि शॉर्ट व्हिडिओनेच माझे जास्त सबस्क्रायबर वाढले आणि लाँग व्हिडिओनं वॉच टाईम पूर्ण होतो. तर असे बरेच प्रश्न विचारले गेले आहेत. तर कसं आहे ना, यूट्यूबमध्ये आपल्याला एकही रुपया म्हणजे गुंतवायचा नाही आहे. तर झिरो इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण हे करू शकतो. तर मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत होते. <clears throat> एक टाईम म्हणजे माझ्याकडे एक असा टाईम असायचा पूर्वी की वेळच वेळ असायचा. मग नंतर मग काय झालं, मी दुसऱ्यांचे व्हिडिओ बघत बसायचे आणि बघत बघत असा एखादा व्हिडिओ यायचा की हां, यूट्यूबचं पेमेंट एवढं आलं, तर मला वाटायचं हां, यूट्यूबमध्ये पण पैसा भेटतो का? तर मग त्यावरतीच मी व्हिडिओ बघायला सुरू केले. मग नंतर मला वाटलं की नाही, माझ्याकडे पण वेळ आहे, आपल्या मोबाईलमध्ये पण बॅलन्स कंटिन्यू असतंच, मग आपण त्याचा एक फायदा करून घेऊया. वेळ पण आहे ना, मोबाईल आहे, सगळंच आहे आपल्याकडं, तर आपण नाही का बसल्या बसल्या आपण पण त्याचा काहीतरी फायदा करून घेऊया. म्हणून मी एक 3 वर्षापूर्वी मी चॅनल खोललं. त्यावरती पहिला व्हिडिओ टाकला तो माझ्या मोठा मुलगा आणि आमच्या घरी एक छोटासा म्हणजे पोपट आणला होता, त्याचा व्हिडिओ टाकला. तो त्याला ना बरेच व्ह्यूज आले होते, म्हणजे सबस्क्रायबर एक 2-4 सबस्क्रायबर होते आणि व्ह्यूज बरेच आले होते. मग वाटलं हां नाही नाही कुठं तर चालेल असं वाटलं. नंतर व्हिडिओ टाकायला सुरू केले. सुरुवातीला मी पण शॉर्ट टाकले, पण कधी व्ह्यूज कमी यायचे कधी जास्त यायचे, म्हणलं ठीक आहे. पण मग मध्यंतर असं झालं की असे 1-2 व्हिडिओ टाकले, बरेच जणांनी नावं पण ठेवली, असा म्हणजे काय बोलती काय नाही, अशी बरेच नावं पण ठेवली. मग कुठं तर वाटलं हां नाही आपल्याला जमणारच नाही आहे, सोडून द्यावं. मग मी सोडून दिलं मध्येच. एक वर्ष गॅप घेतला. तर जाऊ द्या म्हणलं आपल्याच्यानं काय होणार नाही, आपल्याला काही तेवढं जमणार पण नाही असं वाटलं. मग एक वर्ष मी गॅप घेतला. नंतर मग आता 5-6 महिने झाला, पण 5-6 महिने झालं मी कंटिन्यू सुरू केलं. कारण वाटलं हां चला जाऊ द्या, नावं ठेवणारे तर असतातच, त्यांचं काय मनावर घ्यायचं, असा विचार केला आणि कंटिन्यू मी व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. आणि एक एक सबस्क्राईब वाढायला सुरू केला. म्हणजे पहिले सबस्क्रायबर जेव्हा होते ना 21 का 22 सबस्क्राईबर होते, ते स्वतः मी केलेले होते. म्हणजे आपले जवळचे रिलेटिव्ह, मित्रमैत्रिणी, शेजारी पाजारी, मी स्वतः त्यांच्याकडून सबस्क्राईब करून घेतले होते. 21 का 22 झाले होते. नंतर मग एक एक सबस्क्राईब वाढायला ना, मग म्हणजे जेव्हा तो मनानेच वाढायला लागला तेव्हा छान वाटलं, नाही नाही हां कुठं तर सबस्क्रायबर वाढत आहेत, आपण कंटिन्यू करायला पाहिजे. मग जेव्हा मी कंटिन्यू करायला सुरू केलं, शॉर्ट व्हिडिओ टाकायला सुरू केले, मग सबस्क्रायबर वाढले आणि फायनली 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर कंप्लीट होतात, पण वॉच टाईम कंप्लीट होत नाही आहे. तर त्यासाठी लाँग व्हिडिओज टाकावं लागतं. तर लाँग व्हिडिओज पण माझे कंटिन्यू काही येत नाहीत आता, कारण तेवढा वेळ भेटत नाही आहे. कारण 2 मुलं असल्यामुळे त्यांना एक छोटा एक आता म्हणजे वर्ष होईल 1 वर्षाचा आणि एक मोठा आहे, त्यांना बघत बघत होत नाही कंटिन्यू. मग कधी तर वेळ भेटेल असा मग लाँग व्हिडिओ टाकतो. शॉर्ट व्हिडिओ तर म्हणजे छोटेसे शॉर्ट जे व्हिडिओ असतात ते कंटिन्यू टाकते, पण लाँग व्हिडिओ असताना ते काय मला वेळ भेटत नाही, त्याच्यामुळे टाकणं शक्यच होत नाही. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.